नमस्कार, मी उज्जैनकर अतुल, MB news म्हणजे महाराष्ट्राच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. शिव फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांच्या वतीनं 19 फेब्रुवारीपासून शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या औचित्याने हा संपूर्ण सप्ताह शिवसप्ताह म्हणून साजरा करण्यात आला. या सप्ताहामध्ये अनेक स्पर्धेचं आयोजन या विचारमंचने केलं. विद्यार्थ्यांसाठी वक्तृत्व स्पर्धा असो, निबंध स्पर्धा असो, रील स्पर्धा असो, पोस्टर मेकिंग स्पर्धा असो आणि त्याचाच आज शेवटचा भाग म्हणून या ठिकाणी या जिल्हा परिषदच्या भव्य रंगमंचावर ज्या होणार आहे. पाहू शकता, या जिल्हा परिषदच्या भव्य क्रीडांगणावर या ठिकाणी मोठा एक स्टेज या ठिकाणी तयार झालेला आहे. हेच ते रंगमंच, ज्या मंचकावरून बांडगुडे पाटील या ठिकाणी अनेक या ठिकाणी उपस्थित समस्त लोकांना शिवव्याख्यानावर आपलं शिवव्याख्यान या ठिकाणी देणार आहात. आपण या ठिकाणी पाहू शकता, हेच ते जिल्हा परिषदच्या भव्य क्रीडांगणावरचं रंगमंच, ज्या ठिकाणावरून प्राध्यापक नितीन बांडगुडे पाटील या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या हजारोच्या संख्येने उपस्थित असणाऱ्या लोकांना शिवव्याख्यानावर संबोधन आज सायंकाळी 7 वाजता करणार आहेत. तसेच आपण या ठिकाणी बघू शकता, पुरुषांसाठी आणि महिलांसाठी बसण्याची खास व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. संपूर्ण लोकांसाठी या ठिकाणी खुर्च्यासुद्धा या ठिकाणी टाकलेल्या आहे. जवळपास 2000 खुर्च्या या ठिकाणी टाकण्यात आलेल्या आहे. आणखीनसुद्धा जय्यत तयारी या कार्यक्रमाची या जिल्हा परिषदच्या क्रीडांगणावर करण्यात येत आहे. खुर्च्यांच्या स्टेज समोरचा जो भाग आहे, या भागावरती या ठिकाणी बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. या संपूर्ण या जागेवरती मोठी एक मॅटिन टाकून त्यावरती गाद्यांचंसुद्धा अरेंजमेंट या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. इथेसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये निमंत्रित या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाची अत्यंत चोखपणे जय्यत तयारी या ठिकाणी सुरू आहे. हा सज्ज पूर्णतः सज्ज झालेला आहे. आता सायंकाळी या ठिकाणी हा मोठा शिवव्याख्यानाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होणार आहे. संपूर्ण तीनही तालुक्यातले लोक या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन या शिव फुले शाहू आंबेडकरच्या विचारमंचाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. शिव फुले शाहू आंबेडकर विचार मंचचे अध्यक्ष डॉक्टर सागर वाघ या ठिकाणी आपल्यासोबत जोडलेले आहे.
हा सप्ताह यावर्षी एक शिवाजी महाराजांचा जो जयंतीचा सप्ताह आहे हा एक विशेष रूपाने साजरा होतो आहे, तर याबद्दल आपली काय भूमिका आहे?
यावेळेस आपण शिवसप्ताह म्हणून साजरा करतोय. 19 फेब्रुवारीला आपण बाईक रॅली काढली. आपण 19 फेब्रुवारीला भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढली. वीरेंद्र जगताप सरांच्या मार्गदर्शनाखाली आपण यावेळेस शिवसप्ताह पूर्ण साजरा करतोय. 24 तारखेला म्हणजे आज दिनांक 24 तारखेला नितीन बांडगुडे पाटील यांचं संध्याकाळी 6 वाजता आपण व्याख्यान ठेवले आहे. कसं आहे, समाजामध्ये सध्याच अशी परिस्थिती आहे की पुस्तक वाचायला कोणालाच वेळ नाही आहे. मग वेळ नसल्यामुळे आपल्याला ज्यांनी खूप सारे शिवाजी महाराजांवर पुस्तकं वाचले आहे, ज्यांनी रिसर्च केला आहे, अशांचे व्याख्यानं ठेवून आपल्याला शिवाजी महाराजांचा विचार घरोघरी पोचवण्यासाठी आपण हे व्याख्यान ठेवलेले आहे. आणि आजकाल मोबाईलचं युग असल्यामुळे त्यांच्या व्हिडिओज ऑनलाईन याच्यामुळे सध्याच जो तरुण आपल्या इथला आहे, सध्याच युवक, तो भरकटलेला आहे. त्यासाठीच आपण हे व्याख्यानातून ज्या प्रकारे शिवाजी महाराजांनी आपले स्वराज्य घडवले, शिवाजी महाराजांचं चरित्र, शिवाजी महाराजांचे विविध अष्टपैलू हे आपल्याला समजून घ्यायचं आहे, त्यासाठी आपण हे आज व्याख्यान ठेवलेले आहे.
नक्कीच युवकांना शिवाजी महाराजांच्या जीवनचरित्रावर चं ज्ञान लोकांना प्राप्त व्हावं यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्याचं डॉक्टर सागर वाघ सरांनी या ठिकाणी आपल्याला सांगितलं आहे. नक्कीच हा अतिशय चांगला उपक्रम आपल्या CHANDUR शहरामध्ये होतो आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी लोकांनी उपस्थित राहावं असं आवाहन या विचारमंचच्या वतीनं या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. सायंकाळी या ठिकाणी संपन्न होणाऱ्या शिवव्याख्यान सोहळ्याला प्राध्यापक नितीन बांडगुडे पाटील हे उपस्थित राहणार आहे. प्रमुख अतिथी म्हणून आपल्या धामणगाव रेल्वे मतदारसंघाचे माजी आमदार वीरेंद्रजी जगताप, त्याचबरोबर या विचारमंचचे अध्यक्ष डॉक्टर सागर वाघ तसेच अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. तर बघत रहा अशा विशेष बातम्यांसाठी MB news महाराष्ट्राच्या बातमीपत्रातून मी अतुल उज्जैनकर, CHANDUR रेल्वे. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.